Manoj Jarange हे अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसलेले आहेत. जरांगेंच्या समर्थनार्थ रविवारी पुणे बंदची हाक पुकारण्यात आली आहे. मराठा समाजानं बंदची हाक दिलेली आहे. उद्या पुणे जिल्हा बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती समोर येते आहे. मनोज जरांगे हे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं यासाठी उपोषणाला बसलेले आहेत. सहाव्यांदा ते उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाचा आजचा पाचवा दिवस, त्यांची प्रकृती खालावत चाललेली आहे. राज्य राज्य सरकारचं शिष्टमंडळ अद्यापही तिथं पोहोचलेलं नाहीये. त्यामुळे आता जागोजागी मराठा समाजाकडून, जरांगे समर्थकांकडून बंदची हाक देण्यात येते. धाराशिवमध्ये सुद्धा, बीडमध्ये सुद्धा आज बंद पुकारण्यात आलेला आहे. तसाच पुण्यात सुद्धा बंद पुकारण्यात येतोय. पुणे उद्या बंद राहणार असल्याची माहिती मिळते. जरांगेंच्या समर्थनार्थ पुणे बंदची हाक देण्यात आली आहे. मराठा समाजानं बंदची हाक दिली आहे. उद्या पुणे जिल्हा बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती मिळते. राज्यात आता ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष पेटलेला आहे. जालन्यात अंतरवाली सराटीत मनोज जरांगे हे उपोषणाला बसले, तर दुसरीकडे त्याच जालन्यात वडीगोद्रीमध्ये ओबीसींचं उपोषण सुरू आहे. हाके आणि वाघमारे उपोषणाला बसलेले आहेत. सध्या जालन्यात आरक्षणाचा मुद्दा म्हणजेच पूर्ण राज्यात आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आहे आणि पुणे जिल्हा बंद ठेवण्यात येणार असल्याची उद्या माहिती मिळते. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, जरांगेंच्या समर्थनार्थ रविवारी म्हणजेच उद्या पुणे बंदची हाक देण्यात आलेली आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
समाजाच्या आरक्षण प्रश्नावर मनोज जरांगे पाटील जे आहेत ते आंदोलन करत आहेत आंतरवाली सराटीत आणि त्याचबरोबर ओबीसी नेत्यांकडून देखील त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शब्द दिला होता की काही झालं तरी मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सोडवू आणि हा प्रश्न अजून सुटलेला नाही.
जी
त्यामुळे मनोज जरांगे पाटील आंदोलन करत आहेत आणि त्यांच्याच आंदोलनाला समर्थन देण्यासाठी पुणे जिल्ह्यातील अखंड मराठा समाजाच्या वतीने उद्या पुणे जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे. तर आज काही वेळानंतरच या ठिकाणी पुण्यातील छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे, त्या ठिकाणी सर्व मराठा समाज एकत्र येणार आहे आणि या ठिकाणाहून पुण्यातील मंत्रालयाच्या दिशेने जे आहे ती पायी यात्रा काढणार आहे, स्मरण यात्रा काढणार आहे.
जी जी
आता त्याची तयारी सुरू आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मराठा समाज एकवटताना पाहायला मिळतोय. जे नियोजन आहे, जे मुंबईच्या दिशेने जाण्याचं नियोजन मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. आता जो आपण दाखवतोय तो छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आहे. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात लावल्याचं पाहायला मिळतंय आणि समाज या ठिकाणी एकत्र येतोय आता आणि काही वेळातच इथून पुढे जे आहे ते पायी यात्रा पुणे जिल्ह्यातील मराठा समाजाकडून काढली जाणार आहे.
जी
माझ्यासोबत या ठिकाणी आपल्याला दाखवतोय मी की या ठिकाणी मराठा समाज जो आहे तो एकत्र आहे आणि पुढचं नियोजन जे आहे ते सुरू आहे समाजाचं. इथून पुढे मुंबईच्या दिशेने रवाना हा मराठा समाज रवाना होणार आहे.
जी जी
मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी घोषणाबाजी करतायत, जे सगळं नियोजन पाहतायत ते मराठा समाजाचे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. घोषणाबाजी करण्यात येते मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांकडून. आपण यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर उद्या मराठा समाजाच्या वतीनं मराठा समाजाच्या वतीनं उद्या पुणे जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली, तर काही वेळानंतर तुम्ही मुंबईच्या दिशेने जाणार आहात.
आम्ही आता पुणे शहरातनं सगळ्या मराठा समाजाला आवाहन केलेलं आहे. पुण्यातील सर्व मराठा समाज, लहान मुलं असतील, युवक असतील, वरिष्ठ असतील, महिला असतील, सगळे मुंबईच्या दिशेने निघत आहोत. सोमवारी सकाळी हा धडक मोर्चा, ही स्मरण यात्रा आहे जी मुख्यमंत्री साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती की मी काही झालं तरी, आणि मनोजदादा जरांगे पाटलांना शब्द दिला होता की मी काही झालं तरी मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय शांत बसणार नाही. ती शपथ त्याचं कुठेतरी त्यांना विस्मरण झालंय, ते कुठेतरी आठवायला परत आठवलं पाहिजे, यासाठी ती स्मरण यात्रा आज आम्ही या पुणे शहरातनं काढत आहोत. तसेच उद्या संपूर्ण पुणेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र बंदची हाक या मराठा समाजाने दिलेली आहे. उद्या पुणे शहरातील सर्व बाजारपेठा असतील, मार्केट असेल, साखर संकुल असेल, सगळ्या शाळा असतील, बऱ्याच शाळांना तरी आपण आता अजून निवेदन दिलेलं नाहीये, परंतु शक्य त्या ठिकाणी बंद करावा, कारण हा आरक्षण हा एका कोणाचा विषय नाहीये, हा संपूर्ण समाजाचा आणि हा महाराष्ट्रातल्या जनतेचा विषय आहे.
जी
नक्कीच उद्या आज तुम्ही पायी यात्रा काढताय, स्मरण यात्रा काढताय, यामध्ये किती कार्यकर्ते तुमच्या बरोबर सहभागी असणार आहेत आणि कसं पुढचं नियोजन असणार आहे?
आता हा अर्ध्या रात्री ठरलेला विषय आहे, त्यामुळे जसे मराठा बांधव येतील, आम्ही आता बारा वाजता सुरुवात करणार आहोत आणि आम्हाला खूप जण मराठा समाजा बांधवांची फोन येत आहेत, तुम्ही जसे पुढे पुढे जाल तसे आम्ही तुम्हाला जॉईन होऊ. त्यामुळे याची संख्या आता आता सांगू शकत नाही. ही संख्या सोमवारी सकाळी मुंबईत
सोमवारी सोमवारी सकाळी मुंबईत पोहोचल्यानंतर पुढची भूमिका तुमची काय असणार आहे?
मंत्रालयाला घेराव असणार आहे.
जी
मंत्रालयात कुठला आमदार आणि मंत्रालयात कुठला मंत्री न जाण्याची आम्ही शपथ आज या ठिकाणी घेतलेली आहे.
नक्कीच खरं तर या ठिकाणी मराठा समाज जो आहे तो आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय आपल्याला.
जी अजिंक्य, आपण माहिती जाणून घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.